जवळ आहे की नाही? ते का नाही बघा, फक्त सोड सोडात, जाऊ द्यात, सोड खाली तळाला. हा करेक्ट, विजली. जाऊ दे खाली, जाऊ दे खाली अजून. अरे अरे ए तुम्ही ऑब्झर्व करा जरा, ऑब्झर्व करा, बघा काय घडतंय. खरोखरच सी ओ टू मदत करतोय किंवा नाही. जाऊ दे खाली अजून थोडंसं. मुलांच्या प्रयोगामध्ये सहभाग आहे का नाही? नाही घेतला की मग अशी तो अगं तुमचा घेतला की व्हिडिओ. इकडं त्या बघा विजली बघा मेणबत्ती, मेणबत्ती ज्या अर्थी विजली त्या शबास, बघा बघ विजली का म्हणजे. अरे वा, कुणी कुणी मिळून बनवलाय, काय काय वापरलंय?
कार्डबोर्ड शीटचं पेपर आहेत आणि ग्लास आहे.
बरं कसं वर्किंग करतो, काम कसं करतो सांगा, दाखवा काय काम करतो तो. बा हा बरं, हे ते आरशे आरशे इथं आरशे बसवलेत का नाही? किती डिग्रीला बसवलेत? हा आरशे कितीला बनवलेत? पंचेचाळीस डिग्रीला समोरासमोर काय बसवलेत? कुठं वापरतात हा? सबमरीनमध्ये वापरतात. दाखव मॅग्नेट वर धर की जरा, धर नाही पडत नाही मॅग्नेट, मॅग्नेट वरती पकड, वरती पकड, असा असा सिंगल ते हातानं वर वर पकड वर, हा नाही पडत. काय आहे रे बाळा ते? आकर्षण का प्रतिकर्षण?
हे आकर्षण आहे, ही प्रतिकर्षण आहे.
आता प्रतिकर्षण दाखव,
आपलं ही प्रतिकर्षण आहे.
काय होते तिथं नेमकं सांग.
इथं चिटकत नाही.
हा त्याला काय म्हणतो आपण? प्रतिकर्षण. काय म्हणतो त्याला? कोल फिरो.
बघूया आता नॉर्थ साऊथ स्टेडी होते का, स्थिर राहते का बघायचं आहे. राहिली का का नाही अजून राहते का स्थिर? ओके. कसं काम करतोय दाखव बरं.
ही रिबीन माग ओढली की त्याच्यात कायनेटिक फोर्स तयार होतो.
हां हां कायनेटिक एनर्जी. हां, आणि सोडल्यावर
सोडल्यावरती पुढे जाते.
मग कुठली एनर्जी?
Kinetic energy.